माझ्या
गाडी त्याची दोन चाकी, गाडी त्याची दोन चाकी.
माझ्या
काय सांगितलं मी तुला? गाडी घोडी.
गाडी घोडी लुगडी फुगडी अन सोन्याच्या दगडी ग, इथे राहतील आणि जाईल स्मशानी काया उघडी ग.
जी जी र जी जी काया उघडी, सगळी काया उघडी, जी जी काया उघडी, सगळी काया उघडी.
मशानी काया उघडली असा त्याचा अर्थ आहे. याचा अर्थ यावत जीव कितीही काहीही केलं तरी सुद्धा हा नरदेह शेवटी स्मशानात उघडाच जावा याचा. अहो, हा नरदेह म्हणजे साक्षात नरक कुंडी, कचरा कुंडी. मला सांगा, कचरा कुंडीवर कोणी प्रेम करील काय? मग या नरदेह नावाच्या कचरा कुंडीवर प्रेम करायची तुम्हाला शरम कशी नाही वाटत?
अरे वा,
बजरंगा, मन हे अहोरात्र पापाचा विचार करीत असत. याचा खून करू तर त्याची बायको पळून आणू, याच्या घरावर दरोडा घालू. रस्त्यावरून येताना एखादी तरणी ताठी मुलगी दिसली की मनात विचार आला.
क्या आयटम है यार.
बघितलं बघितलं, मनाचे हे हे अहोरात्र धंदे चाललेले असतात, चाललेले असतात की नाही?
तुझ्या प्रीतीच्या ध्यासासाठी मन मन माझ मन मन
दाजीबा या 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 भाऊजी या या या, दाजीबा या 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 भाऊजी या या या.
काय चाललंय काय?
मनाबद्दलच बोलत होते मी.
नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू.
मग महाराज, पापापासून मनाची मुक्तता करण्याचा उपाय सांगा सांगा.
तोच मी सांगतो आहे. अहो, भगवंतानी म्हटलेलं आहे, लोभ मूलाती पापानी. ज्याच्यापासून मोह निर्माण होतो, लोभ निर्माण होतो, ते सर्व पाप.
हो, उदाहरणार्थ
हो. उदाहरणार्थ चहा कॉफी पिणे पाप आहे.
काय?
हो.
चहा कॉफी पिणे पाप?
हो.
अहो पण महाराज, आपल्या व्याख्यानानंतर सर्व भक्तगणांसाठी चहा कॉफीची व्यवस्था केली आहे.
हा, रद्द करा ती चहा कॉफी.
मग काय मागू?
सर्वांसाठी गोमूत्राची व्यवस्था.
अरे चहा कॉफी काय, मी तर म्हणतो हे नवीन पद्धतीचे कपडे, नवीन फॅशनचे कपडे घालणं हे सुद्धा पाप आहे.
काय?
या आजकालच्या स्त्रिया साडी नेसायचं सोडून सस्ते सस्ते कपडे घालतात, ते जीन्स का फिन्स काहीतरी घालतात.
हा.
हे काय पाप आहे का?
हे फार मोठं पाप आहे, हे डबल पाप आहे. म्हणजे हे पाप करून तुम्ही दुसऱ्यांना पापात पाडता.
हे कसं काय?
म्हणजे तुम्ही हे कपडे घातल्यामुळे दुसऱ्यांच्या मनात जे पापी विचार निर्माण होतात त्यांचा तुम्ही कधी विचार केलाय का? अहो मी तुम्हाला सांगतो, स्लीवलेस ब्लाऊज घालणाऱ्या बाईचे दंड यम करवतीने करा करा कापतो.
हो, मग बरमुडा घालणाऱ्या मुलींना यम काय शिक्षा देतो?
मग बरमुडा
आणि काय हो बाबा, तुम्ही असे काही भरजरी कपडे घालून बसलाय, ते नाही वाटतं पाप? आणि काय मावशी आई, तुमच्या अंगावर हे सर्वांगाचे दागिने, तुम्ही तर अगदी जलद सारख्या नटले आहात, हे नाही वाटतं पाप?
काय? हे सगळं तुमच्या वडिलांनी म्हणजे दाजी साहेबांनी आमच्या अंगावर घातलं म्हणून आम्ही हे पाप स्वीकारलं.
तुमच्या उद्धारासाठी, तुमच्या उद्धारासाठी तुमच्या पापांचा भार आम्हाला अशा रीतीने अंगावर धारण करावा लागतो.
होय.
धन्य धन्य बाबा, धन्य.
लोभमूलाची पापानी.
मग बाबा, माझ्या या हातातला पापाचा भार आपण आपल्या हातात घालून मला पापातून मुक्त करावं.
हा?
लोभमुळाची पापाची.
सोन्याचं कडं.
सीताराम सीताराम भजे मना, भजे मना, भजे मना.
सीताराम सीताराम भजे मना, भजे मना. विशू, चल बघ, आत्ताच्या आत्ता जाऊ आपण. आणि तुझे वडील जर आत्ता आले ना आणि सोन्याचं कडं जसं तुझ्या आजोबांनी त्यांच्या मुलांना दिलं ना, तुझे वडील सुद्धा तुझा हात त्या बाबाच्या हातात देतील.
शट अप कौस्तुभ, माझ्या वडिलांबद्दल काहीतरी बोलू नको.
अगं काहीतरी नाही ग, मी त्या दोघांचं बोलणं ऐकले. 2 दिवसापूर्वी तुझे वडील म्हणजे बाबा तुझ्याबद्दलच बोलत होते.
वेड लागलाय का तुला कौस्तुभ? असं कसं करू शकतील ते? आणि मुळात म्हणजे मी जिवंत आहे, त्या सलकड्यासारखी काही निर्जीव नाही. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे माझं तुझ्यावर प्रेम आहे. That's all.
काय म्हणालीस?
I love you.
अरे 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 अरे, हे लव, प्रेम असले शब्द ऐकले की आमच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. प्रेम हे तर जगातलं सर्वात मोठं पाप,
आई वडिलांचं आपल्या मुलांवरचं प्रेम सुद्धा, आणि बहिणीचं भावावरचं.
महत्पाप,
आणि भावाचा बहिणीवरचा.
भीषण पाप.
आणि एखाद्या तरुणाचं त्याच्या प्रेयसीवरचं प्रेम.
त्या पापाला तर तुलनाच नाही.
काय?
हा, माणसाने माणसावर प्रेम करायचा धंदा ज्या दिवशी या जगातून बंद होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं जगाचा उद्धार होईल. अरे अरे प्रेम करायचं असेल तर ते एका परमेश्वरावर करा. म्हणा अमोल काया.
कोमल काया मृगवतारून घालून, सोन्यात सजली मृगात भिजली, रत्नप्रभा जणू न्याली. नटली थटली जशी उमटली चांदणी रंग महाली, यौवन उजळी पाहून खिजली प्रभा भवताली.
वाज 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 नाही काय नाटक झालं.
अरे काय चाललंय काय? अगं मी काय सांगितलं होतं तुला? अमोल काया, अमोल काया. हा.
अमोल काया जाईल वाया, जशी काच की फुट खटकन.
लटकी माया ये वाया, व्हावे व्हासाव झटकन.
कांता सुंदर.